नमस्कार, आपण पाहत आहात just call me news twenty four Solapur. मी हेमंत निंबर्गी सर. तूच सांग पांडुरंगा मटण खायला कधी येऊ, सुसूताई शुद्धीवर या. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आदरणीय शरद पवार यांचा जन्म चुकून मराठा जातीमध्ये जन्माला आला असं मला वाटतं आहे. कारण का तर प्रथम त्यांनी वसंतदादाच्या पाठीत खंजीर खुपसलं आणि स्वतः मुख्यमंत्री झाले. त्याचबरोबर ते अनेक वेळा मुख्यमंत्री होते, एकदा कृषीमंत्री पण होते, परंतु त्यांनी कधीच मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटवलेला नाही आहे. उलट मराठा ब्राह्मण देश वाढवला, दोघांमध्ये भांडण लावले आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यांची घरं फोडली, सगळ्यांची घरं फोडली, सगळ्यांचे घर उद्ध्वस्त केले. शेवटी अशी वेळ आली की आज त्यांचं घर फुटलेलं आहे, चिन्ह पण गेलं, अजितदादा पण दुसरीकडे गेले आणि त्यांनी आपल्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, मी शिवरायांना जाणता राजा कधीच म्हणत नाही, शिवरायांना जाणता राजा म्हणू नका. अशा भामट्या राजाची भामटी लेक सुप्रिया सुळे म्हणजे सुसूताई त्या एकदा मागे म्हणाल्या होत्या की माझ्या पांडुरंगाला मटण खाल्लेलं चालतं तर तुम्हाला काय अडचण आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी असं बो वक्तव्य करून बेताल वक्तव्य करणाऱ्यामध्ये अशा दारुड्या बऱ्याचशा प्रसिद्ध आहेत, त्यातली ही एक दारुडी. त्यांनी म्हणलं होतं की माझ्या पांडुरंगाला मटण चालतंय असं म्हणून त्यांनी आमच्या पांडुरंगाचाच नाही तर समस्त वारकऱ्यांचा अपमान केलेला आहे. त्याबद्दल त्यांचा मी प्रथमतः निषेध व्यक्त करतो. कारण का मटण खाल्लं, आता मटणाचे अनेक प्रकार आहेत. मटण खाल्लं की त्याबरोबर चकणा आलाच, त्याबरोबर थोडीशी देशी विदेशी आलीच, थोडीशी नाईन्टी आली, त्याबरोबर हातबेटेसुद्धा आली. आता त्या देशी पितात का विदेशी पितात का हातभट्टी पितात मला अजिबात माहीत नाही, परंतु आज दहा रुपयाला जो फुगा मिळतो हातभट्टीचा ते सुद्धा पिणारे लोक खूप चांगले राहतात. परंतु तीन वर्षापूर्वी जेव्हा पुण्याला मी आणि माझे गुरुवर्य श्री सतीशजी कुलकर्णी यांचा सातारा रोडला एक कार्यक्रम होता. सातारा रोडला एकाने दत्त महाराज स्वामींच्या सर्वत्र एकवीस पादुका आणल्या होत्या, त्या कार्यक्रमाला त्या आल्या होत्या. सुसूताई आमच्या जवळच थांबल्या होत्या. अंगाचा एवढा घाण वास येत होता, बापरे, उलट्याच होत होत्या. मला असं वाटत होतं की कदाचित आंघोळ बिंघोळ ताईंनी केली का नाही.
कारण का तर त्यांना सांगावंसं वाटतंय की तुमच्यापेक्षा धुणं भांडं करणाऱ्या बायकासुद्धा स्वच्छ राहतात. तुम्ही एकदा चेहऱ्यात आरसा बघा, पिऊन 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 कशी झाली अवस्था शरीराची. आणि राहिला प्रकार मटणाचा, मटणाचे अनेक प्रकार आहेत. बोकडाचं मटण एक नंबर म्हणतात, गाईच्या मटणाला दहा नंबर म्हणतात, हत्तीच्या मटणाला शंभर नंबर म्हणतात. आणि अलीकडं ताईंना एक सल्ला आहे, हॉटेलमध्ये मटण अजिबात खाऊ नका. तर हॉटेलमध्ये मटण मिळत नाही म्हणून अलीकडं कुत्री घालायला लागलेत. मग आता तुम्ही परत ना असं व्हायला नको की चुकून तुमच्या ताटामध्ये बोकडाच्या ऐवजी कुत्र्याची तंगडी येऊ नये म्हणजे झालं. आणि महत्त्वाचा गोष्ट म्हणजे दारू पिल्यामुळं चेहऱ्यावरचं सगळं तेज गेलेलं आहे. आणि असले जे बेताल वक्तव्य आहेत, मी मटण खाऊ का, माझ्या पांडुरंगाला चालतंय. तुमचे पिताश्रीसुद्धा मध्ये मटण खाल्ले होते आणि म्हणले ते पंढरपूरला ह्याला सॉरी पुण्याला मी गणपतीला जात नाही. आणि त्यांनी कधीच शिवरायांना जाणता म्हणलं नाही. अशी वेळ आली शेवटी की महाराजांनी त्यांना चार लोक उचलून रायगडावर आणलं. रा-, चार लोक उचलून त्यांना मध्ये पालखीमध्ये घालून रायगडावर नेलं होतं. आता चार लोक नेऊन कुणाला नेतेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. चार लोक जेव्हा खांदा देते तेव्हा कुणाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे सांगायची गरज नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पांडुरंगाला मटण चालते. आता तुमच्या भाषे आमच्या भाषेमध्ये म्हणलं तुमचं तुम्ही वैयक्तिक मटण खावा. मटण खाणे म्हणजे आमच्या भाषेमध्ये शेण खाण्यासारखं आहे, दारू पिले म्हणजे मूत पिल्यासारखं आहे. मग आता तुम्ही काय करता तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, आम्ही विचारत नाही आहे. परंतु जेव्हा तुम्ही सर्वांसमोर म्हणता मला दारू पिल्याला आमच्या पांडुरंगाला चालतं, मटण खाल्लेलं चालतं, दारू पिलेलं चालतं, तेव्हा मग फार वाईट वाटतं. मग आमच्या भावनेचा उद्रेक होतो, मग त्यामुळं आमचासुद्धा संयम सुटतो. त्याचबरोबर मध्ये संजय राऊत मध्ये कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमामध्ये संजय राऊत बरोबर तुम्ही त्याच्या खांद्यावर खा-, हात टाकून नाचत होता. तुम्ही जर तुमच्या नवऱ्याबरोबर खांद्यावर हात टाकून नाचला असता तर आम्हाला अभिमान वाटला असता. ते संजय राऊत म्हणजे दरोडेखोर भामटा, त्याच्याबरोबर तुम्ही खांद्यावर हात टाकून नाचत होता, म्हणजे नक्कीच सगळ्यांच्या मनामध्ये संशयाची पाल चुकचुकली. सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे तुम्ही मटण खावा, दारू प्या, कुणावर कसे नाचा, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो आमचा प्रश्न अजिबात नाही आहे. परंतु आमच्या पांडुरंगाला मध्ये अजिबात घेऊ नका. कारण का तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे पांडुरंग असू दे, छत्रपती शिवराय असू दे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू दे, कुठले महापुरुष असू दे, त्यांना तुम्ही अजिबात मध मध्येच घेऊ नका. तुम्ही तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही काय झक मारता, तुम्ही काय कामं केली ते तुम्ही सांगा. उगीचच माझ्या पांडुरंगाला मटण चालतं ह्यामध्ये काय तुम्हाला मोठेपणा वाटला का, किंवा फार मोठं तुम्ही तीर मारल्यासारखं वाटतं का तुम्हाला, का तुमचा सत्कार करायचा का? कारण का तर तुमच्या महत्त्वाची गोष्ट सांगतो, आमचा पांडुरंग फार कडक आहे. आमचा पांडुरंग म्हणतात ना कधी कधी पोरं भांडण बिंडण झालं, पांडुरंग लावीन.
कधी कधी पोरं भांडण झाल्यावर म्हणतात एकमेकाला पांडुरंग लावेन. आमचा पांडुरंग लागला तर कधी कळणार पण नाही आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे समस्त वारकरी संप्रदाय हे सुद्धा खूप नाराज आहेत. कोणी कोणीतरी बोललं पाहिजे ना, कोणीतरी का बोलत नाहीत? सगळे लाल चाटणारे आहेत, हुजरेगिरी करणे, मुजरेगिरी करणे, लाल चाटणे, तुकड्यावर जगणे असे आहेत. त्यामुळं कुणीच काय बोलायला तयार नाही आहे. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. तुम्ही पांडुरंगाला असं म्हणता माझ्या पांडुरंगाला मटण चालतं, म्हणजे पांडुरंगाचा अपमान करताय काय? नीट तुम्ही लायकीमध्ये राहावा आणि थोडी जनाची नाही तरी मनाची तरी बाळगा की आपण कुणाबद्दल काय बोलतोय. पांडुरंगाबद्दल तुम्ही बोलताय हे चुकीचं आहे. असलं अजिबात बोलू नका. तुम्हाला काय करायचं पैसे छापा. तुम्ही ते वांग्याचं मध्ये सव्वाशे कोटीचं सांगितलं होतं, किती एकरात किती कोटी मिळतात, ते पण चुकीचं झालं आहे. काहीतरी बेताल वक्तव्य करताय. झालं, थोडे दिवस झाले, आता निवडणूक आले की झालं सगळं, राष्ट्रवादी संपलीच म्हणा. आता तुम्हाला एकच काम आहे, पोतं घ्यायचं, गुंडाळायचं आणि झोळी घेऊन फिरण्याचंच काम आहे आता, दुसरं काय कामच नाही आहे. कारण का तर काय संपलेलं आहे सगळा विषय, चिन्ह गेलं, पक्ष संपला, आता काय करायचं? हे कशामुळे होतं असं माहिती आहे का? ज्यावेळेस पांडुरंग किंवा गणपती अशा देवदेवतांचा अपमान केल्यामुळे त्यांचा शाप लागतो. नक्कीच तुम्हाला पांडुरंगाचा कुठेतरी शाप लागलेला आहे आणि तुमची अवस्था झालेली आहे. आणि जरा दारू प्यायचं कमी करत जावा, शुद्धीवर राहत जावा, शुद्धीवर राहून काहीतरी व्यवस्थित चांगलं बोलत जावा, असं काहीतरी बेताल वक्तव्य करू नका. आणि तुम्हाला जर खरंच वाटत असेल तुमची अवस्था काय झाली तर एकदा आरशात तुमचा चेहरा बघा. फुल्ल दारू पिऊन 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 कसा चेहरा झाला तुमचा बघा तुम्ही. आणि तुम्ही पांडुरंगाला असं, मला असं वाटतं बहुतेक तुम्ही शुद्धीवर असताना बोललेलेच नाही आहेत, कदाचित शुद्धीवर नसताना तुम्ही बोललेले आहेत की माझ्या पांडुरंगाला मटण चालतं. त्यामुळं तुम्हाला एक सांगावं असं वाटतंय की असं अजिबात करू नका, नाहीतर तुम्हाला असं म्हणावं लागेल, तूच सांग पांडुरंगा शेण खायला कधी येऊ. अशी वेळ येऊ देऊ नका. जाता जाता शेवटी एवढेच. धन्यवाद. पंढरीचा विठुराया पांडुरंग म्हणजे सगळ्यांचे आराध्य दैवत आहे, सगळ्यांची माऊली आहे. आज प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारा म्हणजे माऊली म्हणजे पांडुरंगच आहे. ह्या पांडुरंगाने अनेक चमत्कार केलेले आहेत. ह्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे. आज दरवर्षी आषाढी, कार्तिकी, मात्री, माघी आणि चैत्री ह्या चार वाऱ्या होतात. त्यावेळेस पंढरपूरला लाखो लोक येतात. का तर कोण माऊली म्हणतं, कोण सखा म्हणतं, कोण आईवडील म्हणतं. माझे माहेर पंढरी म्हणून सगळेजण जातात. म्हणजे माहेर घर आहे सगळं पंढरी विठ्ठलाचं, पांडुरंगाचं. उद्या कार्तिकी एकादशी आहे, त्यामुळं म्हणलं तुम्हाला जाता जाता जरा एक डोस इंजेक्शन द्यावा म्हणलं, कार्तिकी एकादशी असल्यामुळं समज द्यावी म्हणलं. समस्त वारकरी बंधूंनो, भगिनींनो, मातांनो, त्याचबरोबर माझे जाहिरातदार पितृतुल्य मातृतुल्य यांना कार्तिकी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी लाभो. तुमच्या जीवनात खूप आनंद मिळो ही श्री पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
आम्ही घेऊन आलो आहोत अशी बॅटरी जी पंधरा वर्षे टिकेल. होय, आणि मिळते तब्बल अठ्याहत्तर महिने म्हणजे साडेसहा वर्षे रिप्लेसमेंट वॉरंटी. ही आहे ई टेन ट्युब्युलर बॅटरी, जास्त काळ टिकण्यासाठी खास डिझाईन केलेली, टिकाऊ आणि मजबूत. आणि साईन वेव्ह इन्व्हर्टर बरोबर ऑफर चालू आहे. आपल्या सोलापुरात दोन शाखा आहेत, एक चौपाडात आणि दुसरी आसरा चौकात. एकदा घेतली की अनेक वर्ष खर्च नाही. ई टेन म्हणजे पंचवीस वर्षांपासून आपल्या सोलापूरची विश्वासार्ह ऊर्जा.